उत्तरनगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी सुरू आहे. त्यामुळे भंडारदरा धरण आज बुधवारी सकाळी त्रेसष्ट टक्क्यांपेक्षा जास्त भरलंय. आज सकाळी भंडारदरा धरणाचा पाणीसाठा सहा हजार नऊशे शहाऐंशी दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचलाय. गेल्या सहा दिवसांपासून भंडारदरा पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे भंडारदरा धरणात पाण्याची मोठ्या प्रमाणावर आवक सुरू आहे. भंडारदरा धरणात चोवीस तासात तब्बल आठशे तीन दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली आहे. त्यामुळे धरणाचा पाणीसाठा आज बुधवारी सकाळी सहा वाजता सहा हजार नऊशे शहाऐंशी दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचलाय. निळवंडे धरणाचा पाणीसाठा सुद्धा सत्तावीस पूर्णांक सत्याऐंशी टक्क्यांवर पोहोचलाय. तर आढळा धरण अखेर निम्म भरलंय. निळवंडे धरणाचा पाणीसाठा आज बुधवारी सकाळी दोन हजार तीनशे एकवीस दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचलाय. तर आढळा धरणाचा पाणीसाठा पाचशे अठ्ठावन्न दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचलाय. घाटघरला दोनशे सत्तर मिलीमीटर, पांजरेला दोनशे पंचावन्न मिलीमीटर, रतनवाडीला दोनशे पंच्याऐंशी मिलीमीटर आणि भंडारदऱ्याला एकशे साठ मिलीमीटर पावसाची उच्चांकी नोंद झाली आहे. येथील आदिवासी बांधवांचं जनजीवन विस्कळीत झालंय. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole यांचा रिपोर्ट. तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.